सोनुष पप्पा, संक्रांतीला मी तिळगुळ वाटणार नाही बरं का.
काय ग? काऊन?
अहो, लहानपणापासून मी तिळगुळ वाटते सोनुष पप्पा.
हा.
पण काम पडल्याशिवाय कोणीच गोड बोलत नाही.
बाई.
आणि काम पडू दे सोनुष पप्पा, मग पा कशी गोड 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 बोलते, लगेच सुईच्या भोसक्यात मावत नाही.
अयो गमा.
वैभव, माझ्या घरातल्यांनी माझं लग्न ठरवलंय, त्यामुळे तुम्हाला आजच पळवून ने.
होय काय? बरं चालतंय, मग आजच पळून जाऊया.
बर बर, मग मी 5 वाजता बॅग घेऊन इथंच येते, तू पण इथंच ये, मग आपण पळून जाऊया.
बरं बरं चालतंय.
अगे कुठं निघाल्यास?
मम्मी, माझं त्याच्यावर लय प्रेम आहे आणि मी त्याच्यासोबत पळून जाऊन लग्न करणार आहे.
तुझं काय डोकं बिकं फिरलंय का काय? त्या पोराबद्दल तुला काय माहित आहे काय?
मला काय माहित नाही, पण माझं त्याच्यावर प्रेम आहे आणि मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. सोड मला.
ओ, ऐकलं काय? हे बघ, कुठे चाललं बघा.
चल.
वैभव, मी तुझ्यासाठी माझ्या मम्मी पप्पांना सोडून आल्या, तू मला सांभाळशील ना?
अगं तुझी शपथ घेऊन सांगतो, तुला मी राणीसारखी ठेवीन.
मग चल.
लग्नाच्या एका वर्षानंतर.
उठ लवकर, ट्रॅक्टर भरायला उचल लवकर.
तू मला फसवलंयस, तू माझी खोटी शपथ घेतलेलीस.
काय कुठे शपथ घेतल्या?
तू म्हणलेलास मला राणीसारखी ठेवणार म्हणून.
ती बाग.
ती कोण आहे?
ती माझी पहिली बायको आहे, तिचं नाव राणी आहे. ठेवल्या का नाही तुला राणीसारखी?
सुन बाय, मला सांग, आई आणि सासूमध्ये काय फरक असतो?
अहो सासूबाई, आई मरू देत नाही आणि सासू जगू देत नाही.
येतो चल, येतो ग.
अहो, बाहेर निघताना कमीत कमी देवांच्या पाया पडून तरी जात जा. दिवस चांगला जातो, काम चांगली होतात.
काय चांगले नाही होत. लग्नाच्या दिवशी सारा गावातल्या देवांच्या पाया पडून आलो होतो, कुठं काय चांगलं झालं?
मधू, तुला हिंदी येते ना?
हो, येते ना.
मी तुला एक मराठी लाईन सांगतो, मग तुम्हाला त्याचं हिंदीमध्ये ट्रान्सलेट करून सांगशील का?
हा, सांगतो.
मला पाठवलंच नाही, जर पाठवलं असतं तर बरं झालं असतं. ह्याला हिंदीत म्हण बरं.
मुझे भेजा ही नहीं, अगर भेजा होता तो अच्छा होता.
असं का माझा काळ झाला, असं का असं थंडगार वाटलं बघ ऐकून, लई भारी वाटलं बघ. माय शपथ, असं चर्र झालं माझ्या काळजात.
काही चुकलं का माझं?
चुकलं नाही. अरे भे, नाही नाही, एकदम ॲक्युरेट बोललीस बघ. या म्हणजे असं पांढऱ्या दगडावरती काळी रेख आहे बघ तू बोललेलं.
नाही.
नाही नाही, चल कॉफी पाजतो तुला.
अहो, हे कसलं सिलेंडर लावून दिलंय तुम्ही?
का, काय झालं?
अहो, दोनदा दूध उतू गेलंय आणि दोनदा फाटलंय.
सोचता हूँ कि मेरी आंखों ने क्यों सजाए थे.
दीदी, आज पार्टी आहे, मी ही तुझी पर्स घेऊन जाऊ का?
होय, घेऊन जा की, त्यात काय एवढं? माझ्या प्रत्येक गोष्टीवर तुझा अधिकार आहे.
माझ्यावर पण.
ए चल ना घरी, काय झाली तुला? ए अरे
हो मग हा सोडा, मी आधीच काळजी बिची, मी एकटा श्राप देईन.
ओय काळ्या जिबीची म्हण. अगं तू काळ्या जिबीची आहेस, मी तर अक्काच काळा हाव. चल गप घरी.
शुभांगी, काल टिपऱ्याच्या लग्नात कसली मजा आली रे बाबा.
होय, छान झालं लग्न आणि त्याची बायको पण सुंदर दिसते हो.
होय, उद्या मेकअप धुल्यावर बघ की किती सुंदर दिसते. ओट आणि यांचा जा ओट चाकर.
तू त्या माणसाला ट्रक समोर का बरं ढकललास?
लग्नाची पत्रिका द्यायला आलं मला त्यांना.
मग
असंही तसे लग्नानंतर तडपून मारणारच होतं की.